नमस्कार मित्रांनो, पाठ पुरावा चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच नुसार तलाठीची कामं काय आहेत आणि तलाठी काय काम करतो हे माहिती अधिकार अर्ज करून कशा पद्धतीने आपण विचारू शकतो आणि तलाठ्या संदर्भात आपण माहिती अधिकार अर्ज कसा करू शकतो याचीच माहिती आजच्या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बेल आयकॉन सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे चॅनलवरती येणारे सर्व अपडेट्स जे आहेत ते तुम्हाला तुमच्या होम स्क्रीनवरती पहिले बघायला मिळतील. तर मित्रांनो, या ठिकाणी मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसते बघा, केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये हा अर्ज आहे आपला जोडपत्र अ नियम तीन नुसार. दहा रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प आपल्याला या ठिकाणी माहिती अधिकार अर्जावरती लावावा लागतो. अर्जदार जर दारिद्र्यरेषेखालील असेल तर दहा रुपयाचा स्टॅम्प लावण्याची काही गरज नाही किंवा दहा रुपये भरण्याची गरज नाही, फक्त त्याला दारिद्र्य रेषेखालील असल्याचा रेशन कार्ड जोडावा लागतो, या अर्जासोबत झेरॉक्स जोडावा लागतं. पुढे बघा, प्रति माननीय जनमाहिती अधिकारी तलाठी कार्यालय, या तलाठी कार्यालयाचं या नाव ठिकाणचा पत्ता पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. डिटेल्समध्ये पत्ता टाका तलाठी कार्यालयाचा. अर्जदाराचे संपूर्ण नाव या ठिकाणी तुम्हाला तुमचे संपूर्ण नाव टाकायचं आहे. अर्जदाराचा पूर्ण पत्ता या ठिकाणी पूर्ण पत्ता सुद्धा अर्जदाराचा टाकायचा आहे. मोबाईल नंबर सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि ईमेल I D तुम्हाला टाकायचा आहे. पिनकोड सुद्धा नमूद करायला विसरायचं नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती. बघा, माहितीचा विषय आपल्या तलाठी कार्यालयात कार्यरत असणाऱ्या तलाठी पदाबाबत. तर तलाठी पदाबाबत आपण माहिती मागणी करतोय. तर बघा काय, तर आवश्यक असलेल्या माहितीचा तपशील व कालावधी पुढील प्रमाणे. माहिती ज्या कालावधीमधली पाहिजे तो कालावधी दिनांक या ठिकाणी मी आधीच कालावधी टाकलेला आहे एक एक दोन हजार पंचवीस. म्हणजे लेटेस्टमध्ये तलाठीची कामांमध्ये काय अपडेटेशन झालं असेल तर लेटेस्टवाले आपल्याला माहिती मिळेल. या ठिकाणी तुम्ही कालावधी या ठिकाणी पुढचा पण टाकू शकता, जे काय व इथं करून जी टिल डेट असेल म्हणजे आजची जी तारीख आहे ती तुम्ही टाकू शकता काय असेल ती, आणि माहिती अधिकार अर्ज दाखल करू शकता. तर पुढे तुम्ही बघाल अ काय आहे, आपल्या तलाठी कार्यालयात तलाठी पद कार्यरत आहे. सदर तलाठी पदाचे अधिकार, कार्य, कामे त्यांची पार पाडण्याची कर्तव्य याची तपशील माहिती छायांकित प्रतीत साक्षांकित करून मिळावी. सिंपलमध्ये त्यांची कार्य, कर्तव्य, जे काही जबाबदारी असतील ते सगळ्यांची माहिती आपण या माहिती अधिकार अर्जातील पहिल्या मुद्द्यामध्ये मागितलेली आहे. दुसरा बघा, तलाठी कार्यालयात नागरिकांना मिळणाऱ्या सेवा व त्या सेवा प्राप्त करून घेण्याचा कालावधी, संबंधित कालावधीत नागरिकांना सेवा प्राप्त न झाल्यास नियमानुसार केलेली तरतूद याची माहिती मिळावी. म्हणजे सेवा हमी कायद्याचा विषय असेल या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे तलाठी कार्यालयामध्ये फेरफार, सातबारे, आठ अशा काही गोष्टी मिळतात.
किंवा विविध दाखले मिळतात, उत्पन्नाच्या दाखल्याला सही मिळते, अशा काही सेवा प्रदान केलेल्या जातात. तर या सेवा मिळवण्याचा कालावधी किती आहे किंवा त्याचं शुल्क किती आहे? आता तुम्हाला माहिती आहे का फेरफार काढण्यासाठी किती पैसे लागतात? याचं चार्ट त्यांनी बाहेरच लावायचं आहे की फेरफार काढण्यासाठी दहा रुपये लागत आहेत, वीस रुपये लागत आहेत, जे काही फी लागते ती त्यांनी ऑफिशियल बाहेर चार्टमध्ये लावलेली पाहिजे. म्हणजे काय, सेवेचं नाव, फेरफार, फेरफार किती रुपयाला मिळतोय, किती दिवसात द्यावा लागतो तो फेरफार, आणि दिला नाही तर कोणावर कुठे कुठे अपील करू शकतो, कुठे तक्रार करू शकतो, याचा संपूर्ण तपशील म्हणजे नागरिकांची सनद आपण म्हणतो त्याला, की नागरिकांना मिळणाऱ्या सेवा आणि त्या किती दिवसात मिळतात त्या सगळ्या प्रसिद्ध करा. माहिती अधिकार कायद्यामध्ये सुद्धा अशी तरतूद आहे की या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतःहून प्रसिद्ध करायच्या आहेत. कलम चार मध्ये अशी तरतूद केलेली आहे. परंतु कोणत्याही प्रकारे शासकीय अधिकारी जे आहेत ते अशा प्रकारचं कामकाज करत नाही. खास करून महसुली विभागामध्ये तलाट्याकडे मोस्ट ऑफ the अशी कामं असतात, मोस्ट ऑफ the power असतात. महसुलाविषयी अत्यंत महत्त्वाची इन्फॉर्मेशन हे तलाट्याकडे असते आणि अशी माहिती तलाट्यांनी प्रसिद्ध करणे खूप गरजेचं आहे. तलाठीची कामं काय आहेत ही त्यांनी स्वतःहून बाहेर चिकटवायची आहेत, बाहेर लावायची आहेत की तलाठी पद, तलाठीची कामं काय, अशी तरतूद सुद्धा माहिती अधिकारच्या कलम चार मध्ये केलेलीच आहे, परंतु त्याचं सुद्धा पालन होत नाही. या ठिकाणी तुम्ही बघाल तर माहिती टपालाने हवी किंवा व्यक्तिशः माहिती मला स्पीड पोस्टाने मिळावी, शक्यतो माहिती स्पीड पोस्टानेच मागायची. जास्त तोंडी चर्चेला वाव त्यांना द्यायचा नाही. तोंडी चर्चा केल्याच्या नंतर तुम्ही स्वतः माहिती न्यायला येणार होता, तुम्ही आलात नाही, अशा प्रकारचं वाक्य हे अधिकाऱ्यांचं असतं. आणि म्हणूनच शिस्तीमध्ये आपण पाच पन्नास रुपये जास्त गेलेले चालतील, पण माहिती ही पोस्टानेच मागायची. अर्जदार दारिद्र्य शिक्षण नाही, दहा रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प लावलेला आहे. अशा प्रकारचं टीप मी या ठिकाणी टाकलेली आहे. दिनांक काय आहे, ठिकाण कोणतं आहे आणि अर्जदाराची सही करून अर्ज आपल्याला दाखल करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा अर्ज एक मी सुद्धा दाखल केलेला आहे, म्हणजे आपले एक सबस्क्रायबर आहे त्यांनी सुद्धा दाखल केलेला आहे. त्यांच्याकडनं माहिती आल्याच्या नंतर तात्काळमध्ये आपल्या मी चॅनलवरती पब्लिश करीनच. परंतु मी आवर्जून तुम्हाला सांगेन की तुमच्या कार्यालयामध्ये तुमच्या इथे लोकल लेवलला असा काही प्रकार घडत असेल, तुमच्यावर तलाठी अरेरावीची भाषा करत असेल तर निश्चितच अशा प्रकारचा माहिती अधिकार अर्ज तलाठ्याच्या संदर्भात तुम्ही करू शकता आणि त्याच्याकडनं सगळी माहिती घेऊ शकता. मित्रांनो, त्या त्या लोकल अथॉरिटीमध्ये किंवा त्या त्या क्षेत्रामध्ये अशी माहिती अधिकार अर्ज केल्याच्या नंतर एक वेगळाच प्रभाव पडतो, जेणेकरून तलाठी लोकांना कळतं की आपल्याला विचारणार निश्चितच कोणतरी आलेलं आहे किंवा त्याचं काम एखादं कुठला जर तलाठी अडवत असेल तर ते सुद्धा काम तो करून टाकतो, कारण की हा सगळा ताप करण्यापेक्षा नागरिकाचं काम केलेलं चांगलं, अशा पद्धतीची त्यांची समज होऊन जाते आणि निश्चितच तुमचं कोणतंही रखडलेलं काम असेल तर तो मार्गी लावून टाकेल. तुम्हाला ही छोटीशी व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या काही समस्या असतील तर कमेंटच्या माध्यमातून आपल्या चॅनलवरती तुम्ही मांडू शकता. निश्चितच त्याच्यावरती काही ना काही चांगल्या पद्धतीचं कायदेशीर सोल्युशन देण्याचा प्रयत्न माझा निश्चितच असेल. तर मित्रांनो, या अर्जाची पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही जाऊन ती पी डी एफ डाउनलोड करू शकता. परंतु विषय एकच आहे, त्या पी डी एफला पासवर्ड आहे आणि पासवर्ड आहे तो मी या व्हिडिओच्या माध्यमात या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. ही व्हिडिओ माझी व्यवस्थित बघा, नीट जर पाहिली नसतील तर पुन्हा एकदा व्यवस्थित व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये मी त्या पी डी एफचा पासवर्ड दिलेला आहे, तो पासवर्ड टाकून तुम्ही ती पी डी एफ ओपन करू शकता. हा अर्ज तुमच्या इथं प्रिंट करू शकता आणि तुमची माहिती टाकून तुमच्या तलाठी कार्यालयामध्ये हा अर्ज दाखल करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.